कन्हैया लागला तुझा रे छंद मला. कृष्ण कोठं होता, कवा जन्मला, हे काहीच नाही, फक्त कसा लागला छंद. आता मला म्हणायचं आहे, खरोखरच राधेला असा मनाभावातून छंद लागलेला होता, तरी आपणही त्यांची काहीतरी मनोभावे भक्ती करावं लागेल. राधे तुला न्याहाळतो ग, राधे तुला न्याहाळतो, राधे तुला न्याहाळतो ग, राधे तुला न्याहाळतो, राधे तुझ्यासाठी, खरंच राधे तुझ्यासाठी जीवन सारं जाळतो, राधे तुझ्यासाठी जीवन सारं जाळतो, राधे तुझ्यासाठी जीवन सारं जाळतो.
राधे तुझ्यासाठी जीवन सारं
राधे तुझ्यासाठी, खरंच राधे तुझ्यासाठी जीवन सारं जाळतो, राधे तुझ्यासाठी जीवन सारं जाळतो, राधे तुझ्यासाठी जीवन सारं जाळतो.
तू माझा घे आधार, मायेचा उल्लट भार. माझा घे आधार, मायेचा उल्लट भार. यमुनेचं पाणी गार, यमुनेचं पाणी गार, माताला सुटली धार. यमुनेचं पाणी गार, माताला सुटली धार. तुझा माझा गडा राधे गोकुळात शोभतो. तुझा माझा गडा राधे गोकुळात शोभतो. राधे तुझ्यासाठी, खरंच राधे तुझ्यासाठी जीवन सारे. राधे तुझ्यासाठी जीवन सारे. राधे तुझ्यासाठी जीवन सारे. राधे तुझ्यासाठी जीवन सारे.
राधे तुझ्यासाठी जीवन सारं जाळतो. राधे तुझ्यासाठी जीवन सारं जाळतो. राधे तुझ्यासाठी जीवन सारं जाळतो.
राधे तुझ्यासाठी जीवन सारे. राधे तुझ्यासाठी जीवन सारे.
राधे तुझ्यासाठी जीवन सारं जाळतो. राधे तुझ्यासाठी जीवन सारं जाळतो. राधे तुझ्यासाठी जीवन सारं जाळतो.
ऐका, असं न्यायचं नाही, जवळ जाऊन न्यायचं.
राधे तुला न्याहाळतो, राधे तुला न्याहाळतो, राधे तुझ्यासाठी, राधे तुझ्यासाठी जीवन राधे तुझ्यासाठी जीवन राधे तुझ्यासाठी जीवन.
राधे तुझ्यासाठी जीवन सारं, राधे तुझ्यासाठी जीवन सारं, राधे तुझ्यासाठी जीवन सारं.
राधे तुझ्यासाठी जीवन सारं, राधे तुझ्यासाठी जीवन सारं, राधे तुझ्यासाठी जीवन सारं.
राधे तुझ्यासाठी जीवन सारं, राधे तुझ्यासाठी जीवन सारं, राधे तुझ्यासाठी जीवन सारं.
तेवढं तेवढं घ्या ना, झूम मध्येच राहू द्या, झूम मध्ये.
देवाला लागली तान, तुझ्या नाजूक गोड हातान.
देवाला लागली तान, तुझ्या नाजूक गोड हातान. देवाला लागली तान, तुझ्या नाजूक गोड हातान. देवाला लागली तान,
देवाचे भगवत ताना, देवाचे भगवत ताना, मग होई समाधान. देवाचे भगवत ताना, मन होई समाधान. देवाचे भगवत ताना, मग होई समाधान. तुझ्या माझ्या प्रेमापुढे स्वर्ग फिका वाटतो. तुझ्या माझ्या प्रेमापुढे स्वर्ग फिका वाटतो. तुझ्या माझ्या प्रेमापुढे स्वर्ग फिका वाटतो. राधे तुझ्यासाठी, राधे तुझ्यासाठी जीवन राधे तुझ्यासाठी जीवन राधे तुझ्यासाठी जीवन.
राधे तुझ्यासाठी, राधे तुझ्यासाठी जीवन. राधे तुझ्यासाठी जीवन. राधे तुझ्यासाठी जीवन.
एका जनार्दनी विहारी तू गवळ्याची गणारी.
जनार्दनी बिहारी, तू गवळ्याची ग नारी. तू नेसून साडी भारी, तू नेसून साडी भारी, होशील का माझी प्यारी? नेसून साडी भारी, होशील का माझी प्यारी? तू नेसून साडी भारी, होशील का माझी प्यारी? तुझ्या माझ्या प्रेमापुढे स्वर्ग फिका वाटतो. तुझ्या माझ्या प्रेमापुढे स्वर्ग फिका वाटतो. राधे तुझ्यासाठी, राधे तुझ्यासाठी जीवन राधे तुझ्यासाठी जीवन राधे तुझ्यासाठी जीवन
राधे तुझ्यासाठी, राधे तुझ्यासाठी जीवन राधे तुझ्यासाठी जीवन राधे तुझ्यासाठी जीवन.
राधे तुझ्यासाठी, राधे तुझ्यासाठी जीवन सारं जाळतो. राधे तुझ्यासाठी जीवन सारं जाळतो.
राधे तुझ्यासाठी जीवन सारं जाळतो. राधे तुझ्यासाठी जीवन सारं जाळतो. राधे तुझ्यासाठी जीवन सारं जाळतो.
राधे तुला राधे तुला न्याहाळतो.
बरोबर बरोबर बरोबर.
बघा, कशी आहे माझी राधा?
नंबर एक.
राधे तुला न्याहाळतो, राधे तुला न्याहाळतो.
जेव्हा आतापासून न्याळू नका, रात्र बाकी आहे, लय न्याळू नका.
राधे तुझ्यासाठी, राधे तुझ्यासाठी जीवन सारं राधे तुझ्या.